आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा आगारात 2x2च्या गडद लाल रंगाच्या 5 नव्या ST बस दाखल झाल्या आहेत. सटाणा आगाराच्या वतीनं 30 बसेसची मागणी करण्यात आली आहे. सटाणा आगारात आधीच्या 60 बसेस असून यातील अनेक बसेस शेवटच्या घटका मोजत आहे. अशाच परिस्थितीत सटाणा आगार सुरू आहे. अनेक दिवसांच्या पाठपुराव्यानं अखेर आज सटाणा आगारामध्ये पहिल्या टप्प्यातील 5 बसेस दाखल झाल्यात. पुन्हा 3 ते 4 दिवसात 5 बसेस दाखल होणार आहेत. नव्याने दाखल झालेल्या बसेसचं उद्घाटन आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते आणि तहसीलदार कैलास चावडे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे, ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंद्रात्रे, भाजपा शहराध्यक्ष नितीन सोनवणे, मनसे शहराध्यक्ष पंकज सोनवणे, कैलास येवला, पोपटराव बच्छाव, जगदीश मुंडावरे, रवींद्र सोनवणे, मंगेश भामरे, मनोज अमृतकर आदींसह सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि सटाणा आगारातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. ST महामंडळानं अशोक लेलँड कंपनीसोबत नव्या बससाठी करार केलाय. त्यानुसार नव्या बसचा ताफा ST महामंडळात दाखल झालाय. अशोक लेलँड कंपनीनं स्वतः या बसेसची बांधणी केली आहे.
आपण बागलाण तालुक्यात प्रामुख्याने सटाणा आगार व्यवस्थेच्या बरोबर आपल्या या बागलाण तालुक्याची जी वाहिनी आहे ती वाहिनी गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून सतत मागच्या 5 वर्षापासून आपण याचा पाठपुरावा करत होतो. पण योगायोगाने मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही तर त्या कामाच्या उद्घाटनाला आलो नाही, पण आहिरे साहेब त्या कार्यक्रमाच्या कामाच्या उद्घाटनाला होते. आपण सटाणा आगार व्यवस्थापनामध्ये जे कॉन्क्रिटीकरणाचं काम केलं ते तुम्ही आणि आपण थोडे साक्षीला आहोत, मामा आहेत, थोरात साहेब आहेत, ते आपल्या सटाणा आगार व्यवस्थापन आगार पटांगणामध्ये कोणत्या वर्षी कॉन्क्रिटीकरण झालं होतं याचा अभ्यास आपल्याला आहे. सटाणा डेपोचा जो ग्राउंड आहे त्याचं आपण कॉन्क्रिटीकरण केलं, त्याचबरोबर ताराबाद आगार व्यवस्थापनचं पण काम केलं, नामपूरचं पण केलं. एका सरळ मार्गाने मंत्र्यांना आपण सांगितल्यानंतर चांगल्या पद्धतीने निधी मागच्या टायमाला देण्यात आला. यावेळेस मी आपल्या साहेबांना नेहमी सांगायचो की आपल्याला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले तरी अजूनही बागलाण तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत एसटी आपण पोहोचली नाही. ते अनेक असे वाडे ताडे आहेत तिथं आज आपल्याला एसटी पोहोचायची आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल त्याच्यासाठी सांगितलं त्यांनी की आपल्याला एसटीच्या माध्यमातून, महामंडळाच्या माध्यमातून नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात याव्या. त्या दृष्टिकोनातून न भूतो न भविष्य 4 दिवसापूर्वी मी अचानक आपल्या राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची अचानक भेट घेतली आणि त्यांना मी सांगितलं, दादा माझ्या मतदारसंघात आदिवासी बहुल मतदारसंघ आहे, पण असे काही गावं आहेत की तिथं आजपर्यंत एसटी पोचली नाही, त्या लोकांनी एसटी पाहिली नाही. त्यांनी लगेच निर्णय घेतला आणि त्यांनी मला सांगितलं की चल तुला मी या महिन्याच्या अखेरीस 10 एसटी बसेस देतो. आणि मला तर असं वाटतं होतं की आता 10 एसटी बसेसचं आपण उद्घाटन करणार, पण आयरे साहेबांनी सांगितलं की 5 आणखी नंतर येणार आहे. की मी या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आता आपल्याला कामाची स्तुती केली पाहिजे त्या दृष्टिकोनातून मागच्या वेळेस आपल्या साहेबांनी सांगितलं की आपल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त एसटी महामंडळाला चांगलं काम मिळावं, चांगलं वैभव मिळावं, त्या दृष्टिकोनातून चांगलं काम करत आहेत. आणि आज मी पहिला असा मंत्री पाहिला की मी त्याच्या हातात पत्र दिले आणि मला त्याला सांगितलं की तुला 4 दिवसात मी एसट्या देतो. जर महाराष्ट्राचा कारभार असा सुरळीत सुरू चालला तर महाराष्ट्रात एक चांगल्या दिशेने पाऊल बागलाण. मी या निमित्ताने आपल्या सर्व अधिकारी वर्गाला, कर्मचारी बंधूंना एकच विनंती करून सांगतो की आमच्या शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत एसटी कशी जाईल याची दक्षता आपण घ्यावी आणि त्याचा लाभ सर्व बागलाण तालुक्यातील ग्रामीण जनतेला होईल. आपल्या बाबतीत चांगलं नाव आहे आणि ते नाव आपल्याला महाराष्ट्राच्या एका चांगल्या ठिकाणी पोहोचायचं आहे. येणाऱ्या काही दिवसात तुमचा जर आग्रह असेल तर मी 100% आपल्या राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरदेसाई यांना 100% आणू. एक चांगला माणूस आपल्या या राज्याला, परिवहन मंडळाला मंत्री मिळाला आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्या या बागलाण तालुक्यात, सुजलाम सुफलाम तालुक्याला पुन्हा या आदिवासी भागामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात एसटी कशा पद्धतीने पोहोचेल त्या निमित्ताने आपण सर्व प्रयत्न करू, हे त्या निमित्ताने सांगतो, थांबतो.
खऱ्या अर्थानं बागलाणवासियांसाठी आणि बागलाण शहरवासियांसाठी बहुप्रतीक्षित असा गेल्या 2 वर्षापासून ज्या गोष्टीची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो, नवीन बसेस पाहिजेत, नवीन बसेस पाहिजेत, सातत्यानं सर्व स्तरातून सर्व नागरिकांकडून त्याची मागणी होत होती, ती खऱ्या अर्थानं आज पूर्ततेचा दिवस आला आहे. आणि त्या पूर्ततेचे जे शिल्पकार आहेत आपल्या बागलाणचे लाडके आमदार माननीय दिलीपजी साहेब त्यांच्यासोबतच त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रयत्न करणारे आपले बागलांचे सटाणा नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय सुनीलदादा मोरे, तदनंतर प्रशासनातून आमच्या प्रांत मॅडम आणि माननीय तहसीलदार साहेब यांची वारंवार गाड्यांच्या संदर्भामध्ये खंत होती की गाड्या आपल्या सुस्थितीत नसतात, बऱ्याचशा गाड्या नादुरुस्त झाल्या की प्रशासन म्हणून सरांकडे, प्रांत मॅडमकडे किंवा आपल्या बागलांच्या आमदार साहेबांकडे वारंवार ज्या तक्रारी जायच्या त्या अनुषंगानं त्यांचं देखील एक मोठं योगदान या आपल्या बसेस आज मिळवून देण्यामध्ये आहे. मला सांगायला खूप आनंद वाटतो की मागील वर्षी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानामध्ये आपले राज्य परिवहन सटाणा आगारानं प्रथम क्रमांकाचं 5 लाखाचं बक्षीस मिळवलं. या 5 लाखाच्या बक्षिसामध्ये माझ्या तमाम कर्मचाऱ्यांचा, माझ्या तमाम शहरवासियांचा आणि तमाम राजकीय सामाजिक पदाधिकाऱ्यांचा आणि प्रशासनातील सगळ्या उच्च अधिकाऱ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा मला पाठिंबा मिळाला आणि त्या पाठिंब्यातूनच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आपण ते 5 लाखाचं बक्षीस स्वीकारलं. तर त्याच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अभियानाचं दुसरं पर्व आता आपलं सुरू झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, माननीय आमदार साहेबांच्या, माननीय सुनीलदादांच्या सहकार्यानं यावेळेस आपण 5 लाखाचं नव्हे तर 50 लाखाचं बक्षीस घेऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितच आपण त्या दृष्टिकोनातून उद्यापासूनच आपलं काम देखील सुरू होईल. मी माझ्या तमाम प्रवासी माता बंधू भगिनींना राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या सुरक्षित प्रवास साठी निश्चितच आमच्याकडून सर्व प्रयत्न केले जातील, त्या सर्व प्रयत्नांना यश लाभो अशी देखील यशवंतराव महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो.